नमस्कार, ZEE NEWS 24 तासमध्ये स्वागत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचोली निपाणी येथे आनंदनगरी मेळावा उत्साहात संपन्न. आनंदनगरी अर्थात बाल आनंद मेळावा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचोली निपाणी येथे आज दिनांक 11 जानेवारी 2025 नवीन वर्षात शनिवारी उपक्रमशील दिवस म्हणून विद्यार्थ्यांना विविध खाद्यपदार्थांचे 50 दुकानांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांना क्रमवार जागा नेमून देऊन दुकानांच्या विविध पाट्या लावून स्वच्छतेच्या काळजीसह शालेय गावातील प्रांगणात दुकाने, खाद्य बाजारपेठ थाटण्यात आली. या प्रसंगी विद्यार्थ्यांचा खूप उत्साह होता. यामागचा उद्देश हा होता की स्वतः बनवलेले पदार्थ, फळभाज्या विद्यार्थी विकताना गणितीय ज्ञान होणे, नफा तोटा तसेच व्यवहार ज्ञान होणे अशा गोष्टी साध्य होण्यासाठी हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये खरेदी विक्री, नफा तोटा, आत्मविश्वास तसेच बाजारपेठ चालवण्याचा आनंद विद्यार्थ्यांना मिळाला. दरवर्षी असा एक दिवस विद्यार्थ्यांचा बालमेळावा भरवला जातो. चिंचोली गावातील ग्रामस्थ, पालक, माता भगिनी, लहान मोठे सर्वांनीच या खाद्यपदार्थाचा आस्वाद घेतला. अवघ्या 2 तासात सर्व पदार्थ विक्री होऊन विद्यार्थ्यांना बऱ्याच प्रमाणात नफा झाला. काही विद्यार्थ्यांनी 100 रुपयाच्या खाद्यपदार्थावर 150 ते 200 रुपये कमावले. छोट्या मुलांनी आपापल्या पद्धतीने खाद्यपदार्थ विक्रीस आणले होते. दुकानाची सजावट, दुकानाचे नाव, पदार्थांची विक्री किंमत असे फलक लावण्यात आले होते. कचरा कुंड्या सुद्धा ठेवण्यात आल्या होत्या. मुलांचा उत्साह व चेहऱ्यावरील आनंद पाहून सर्व गावकऱ्यांना खूप आनंद झाला. आपले चिमुकलेही आता मोठे झाले आहेत असा भास त्यांना होऊ लागला. मुलांचा आत्मविश्वास पाहून नक्कीच भविष्यात ते काहीतरी चांगले व्यवसाय करू शकतील हा आत्मविश्वास त्यांच्याकडून दिसत होता. ब्युरो रिपोर्ट, ZEE NEWS 24 तास, जालना. चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.